Hello friends, good morning. तर आत्ताच मी झोपेतून उठलेली आहे आणि आजचा व्लॉग असणार आहे आपला मी वजन कसं कमी केलं ह्या, कारण जेव्हापासून मी वजन कमी केलेलं आहे, व्हिडिओ टाकते त्याच्यावरती मी इन्स्टावरती, यूट्यूबवरती, तेव्हापासून मला खूप सारे कमेंट येतात. इन्स्टावरती खूप सारे मला DM येत असतात की ताई तुम्ही वजन कसं कमी केलं. तर DMच नाही तर व्हिडिओचं जे मी व्हिडिओ बनवते त्याच्या खाली पण कमेंट असतात की ताई तुम्ही वजन कसं केलं कमी. यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, सगळ्यांच्या व्हिडिओखाली हे कमेंट असतात. तर आज मी तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार आहे की मी वजन कसं कमी केलं माझं, आणि सोबतच मी माझं रोज मी डेली रुटीनला काय करते, वजन कसं मेंटेन ठेवते किंवा काय खाते रोज, हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सकाळी मला आज थोडासा लेट झाला, तर मी उठले आणि उठून लगेचच मी माझं फ्रेश वगैरे घेतलं आणि ते घेतल्यानंतर मी लगेचच वर्कआउट करायला लागले. कारण मी सकाळच्या 7:30च्या बॅचला जॉईन होते आणि 3 आपलं बॅच असतात, सकाळी 5ची असते, 6ची, 7ची अशा असतात. मग त्या एक एक तासाने किंवा दीड दीड तासाने अशा वाढत जातात. मग ही आपली मला झोप पण पूर्ण होते आणि सगळंच होतं. संध्याकाळचं पण वर्कआउट असतं, वर्कआउटची बॅच असते 5 ते 6. तर तुम्हाला जर वर्कआउट करायची असेल तर लिंक मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही लिंकसाठी मला येस म्हणून सांगा. कोणाला जॉईन व्हायचं असेल तर नक्की व्हा आणि आपलं वजन माझ्यासोबत कमी करा.
तर एकेकाळी
मला पण हे प्रश्न पडायचे, अरे माझं वजन कसं कमी होईल, काय करू मी, काय असं काय करणार. त्यासाठी मी डाएट पण करायचे. मी गोड नव्हते खात, काय नव्हते खात, म्हणजे माझं लाईफस्टाईलच पूर्ण चेंज होतं आणि मी जास्त खायचे पण नाही, तरी पण माझं वजन कसं काय वाढायचं मला काही कळत नव्हतं. पण ह्या सगळ्याचा गोष्टीचा विचार आपण केला तर आपलं वजन वाढण्यासाठी आपली लाईफस्टाईल ही खूप मॅटर करते. उशिरा जेवणं, उशिरा झोपणं, उशिरा उठणं, बेकरीचं पदार्थ खाणं, गोड चहा, ह्या सगळ्या गोष्टी तर आहेच. पण आपण जे खातोय, काय खातोय, किंवा आपण वर्कआउट करतोय का नाही, व्यायाम करतोय का नाही, योगा करतोय का नाही, ह्या
या सगळ्या गोष्टी मॅटर करतात.
माझ्या चुकीच्या लाईफस्टाईलमुळे माझं वजन खूप जास्त वाढलं होतं आणि ते तुम्ही पण बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर मी पण निश्चय केला आणि माझी मैत्रीण होती तर त्यांनी मला सांगितलं, तिचा मी रिझल्ट बघितला आणि तिने मला सांगितलं की मी असं असं वर्कआउट वगैरे करते आणि त्याच्यामुळे माझं वजन कमी झालेलं आहे. तर मी पण हे जॉईन केलं, ऑनलाईन वर्कआउट करायला लागले. त्याबरोबरच त्यांचे प्रोडक्ट जे आहेत ते पण मी तुम्हाला दाखवलेले आहेत अगोदर पण, आणि जर नसतील तुम्ही बघितले तर ह्या व्हिडिओमध्ये पण पूर्ण बघा, मी नक्की तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये मी काय काय न्यूट्रिशन वगैरे घेते, कसं काय करते. तर पूर्ण 1 तास मी माझ्या स्वतःसाठी काढते. आपण म्हणतो की आपल्याला टाईम नाही बाबा, वर्कआउटसाठी टाईम नाही, तर टाईम नसतो, काढावा लागतो आपल्या आरोग्यासाठी, आपल्या हेल्थसाठी. आपल्याला जर चांगलं आयुष्य पाहिजे असेल, आपल्याला जर आपलं निरोगी आयुष्य पाहिजे असेल तर आपल्याला वर्कआउट करायलाच पाहिजे, व्यायाम करायलाच पाहिजे. आपल्याला 1 तास आपल्यासाठी देणं गरजेचं आहे.
कारण आपण जर आपल्यासाठी वेळ दिला नाही, व्यायाम जर केला नाही, तर आपलं वजन जे आहे ते अजून वाढत राहणार आहे. तर ह्या वर्कआउटमुळे माझं पोट, कंबर, पाय म्हणजे जे जे सगळ्या गोष्टीवरती चरबी होती ते सगळं कमी झालं आणि खूप छान वर्कआउट आहे. खूप छान असं मेहनत करून घेतात ते आपल्याकडनं 1 तास आणि आपलं वजन कमी होतं. त्याच्याबरोबर आपल्या व्यायामाबरोबर आपण डाएट कसं फॉलो करतोय किंवा आपण काय खातोय किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत वजन वाढण्यासाठी तर ह्याच्यासाठी पण आपल्याला मार्गदर्शन केलं जातं की काय खाल्लं पाहिजे, कसं डाएट फॉलो केलं पाहिजे.
साठी.
आपण फक्त डाएट फॉलो करतो पण ते कशा पद्धतीने केलं पाहिजे हे आपल्याला माहीत नसतं. तर ह्या सगळी गोष्ट आपल्याला ह्या ऑनलाईन क्लासेसमध्ये दिल्या जातात. तर आता माझा वर्कआउट तुम्ही झालेला आहे, तुम्ही बघू शकता मला खूप घाम आलेला आहे आणि एक तास घाम गाळल्यानंतरच आपल्याला आपल्या चेहऱ्यावर जे आहे तो ग्लो येणार आहे. तुम्ही मला बोलत असताना की तुमच्या चेहऱ्यावर कसा ग्लो येतो, काय तुम्ही करता, काय लावता, तर ते हा आपण जे वर्कआउट करतो त्याच्यामुळे येतो.
मिळालंय ते इतरांना द्यायचा प्रयत्न करायचा.
तर त्यानंतर आता हे आहे माझं न्यूट्रिशन जे मी हर्बलचं घेते.
येस, देणार आहात ना?
भरपूर लोक बोलतात हर्बलबद्दल, खूप लोक निगेटिव्ह आहेत.
येस, तर नक्कीच कोणाला बोलायचं असेल तर हँड रेज करू शकता.
तर या ठिकाणी मी कोणत्याही प्रोडक्टची ॲड वगैरे करत नाही
अमेझिंग सेशन झालेला आहे.
के हालत में नहीं थी, गिर भी जा रही थी मैं.
आहे. मी फक्त माझा अनुभव शेअर करते तुमच्यासोबत की मी काय पिले, मी काय खाल्लं.
तो लेकिन ये उससे बेटर है.
जे तुम्ही मला विचारता की ताई तुम्ही नेमकं काय केलं, कशामुळं तुमचं नेमकं वजन
मेरे बॉडी में पेन भी नहीं रहता है उल्टा, और अच्छा लगता है, फ्रेश रहती हूँ मैं.
येस,
कमी झालं, की काय खाताय तुम्ही, डाएट प्लॅन सांगा, तुम्ही काय कसं कसं करता मेंटेन वगैरे.
बघू शकता सदस्यांनी पाहून घ्यायचंय. बरेच सदस्य बोलतात जिम लावणार आहे.
तर मी तुम्हाला सांगते, हे मी प्रोडक्ट घेतलेलं आहे आणि जे खरंच मी कोणाची आता ॲड वगैरे करत नाही, कारण ते मला काही पैसे वगैरे देत नाही, त्याच्यामुळे ॲड करण्याचं काही हे नाही.
बहुत लोग बोलते हैं पूजा मैडम जिम लगानी है, वेट लॉस करना है. तो हम लोग बोलते हैं वेट लॉस करना है तो आपको वेलनेस फैमिली में आना पड़ेगा,
फक्त हे तुमच्यासाठी मी दाखवते की मी हे
Actually yes.
क्योंकि उधर इधर बहुत ही बढ़िया डाइट प्लान दिया जाता है.
घेतलेलं आहे आणि हे असं असं मी वापरते किंवा खाते हे गोष्टी.
आपके जो भी है डिसऑर्डर उनके हिसाब से आपको डाइट दिया जाता है.
तर ब्रेकफास्ट म्हणून तुम्ही हेच शेक प्यायचं आहे, म्हणजे मी पिते ब्रेकफास्ट म्हणून ह्याच शेक वगैरे पिते आणि ह्याच्याने ना आपल्याला फायबर मिळते, सगळ्या गोष्टी मिळतात आपल्याला, जे अन्नातून ज्या गोष्टी भेटत नाहीत तर त्या गोष्टी आपल्याला यातून भेटतात.
हर किसी का अलग रहता है, सबका एक जैसा नहीं रहता है. तो बहुत जनों को लगता है जिम ज्वाइन करेंगे तो हमारा वेट लॉस हो जाएगा, क्योंकि उधर पर्सनल ट्रेनर आप अपॉइंट करोगे तो उनको पे करना पड़ता है, बराबर?
तर त्याच्यामुळे ना न्यूट्रिशन हे पूर्ण आहे याच्यामध्ये.
हाँ, मैंने किया है. मैंने 6,000 उसको दिया था और उसके बाद में फिर साल भर का पूरा मैंने मेंबरशिप लिया था.
तर न्यूट्रिशनचा अर्थ काय आहे हे नक्की तुम्ही गुगल अगोदर करा
लेकिन
क्या बात है.
आणि नंतर तुम्हाला कळेल की न्यूट्रिशन म्हणजे खरं काय आहे.
एक महीने में मेरी हालत खराब हो गई, मैं छोड़ के आ गई.
तर ह्या प्रोडक्ट्समध्ये हे सगळं भेटतं.
यस, इसलिए wellness family, welcome to wellness family हम लोग
तर कोण कोण म्हणतं की ह्याच्या म्हणजे negativity भरपूर आहे, कारण त्यांनी
Thank you ma'am.
बोलते हैं.
अर्ध्यावरती सोडलेलं आहे.
Yes, thank you, thank you so much.
त्याच्यामुळं आत्ताच मी त्यांच्याबद्दल काय बोलत नाही, नंतर मी सांगेलच की कशामुळं काय ते.
और आपकी जर्नी के लिए बहुत सारी शुभकामनाएं हैं.
पण आत्ता मी फक्त
आपको
Thank you.
प्रोडक्टविषयी बोलते.
वेट लॉस करना है, टिके रहना है और आशा मैडम का सुनना है.
हे गोष्टी मी खाते सकाळच्या आणि याच्यानंतर मी नाश्ता वगैरे म्हणजे हाच माझा
बिल्कुल बिल्कुल.
यस, चलिए, अमेजिंग सेशन हुआ है.
नाश्ता सकाळचा करत नाही, फक्त हे शेक वगैरे पिते मी आणि ते नंतर मग डायरेक्ट दुपारी जेवते.
सबने अपना अपना आहार रेडी करना है.
तर दुपारी जेवणामध्ये पण मी काय खाते, कसं खाते हे सगळं तुम्हाला मी सांगणार आहे.
सर्वात प्रथम सगळ्यांनी आपापले कॅमेरे ऑन करून घ्या.
तर मी पूर्णतः चहा माझा बंद केलेला आहे. त्यानंतर मला चपाती आवडते, चहा चपाती, ती बंद केलेली आहे. त्यानंतर गोड पदार्थ तर मी अगोदरपासून खातच नव्हते, मला तिखट स्पायसी लागतं, पण ते तिखटसुद्धा कमी खायचं आपल्याला. तिखट, तेल, मीठ हे सगळं कमी खायचं. आपल्याला ज्या सफेद गोष्टी आहेत, मैदा म्हणा किंवा दूध म्हणा किंवा मीठ म्हणा किंवा साखर म्हणा, ह्या सफेद गोष्टी आपल्याला पूर्ण बंद करायच्या आहेत. ह्या गोष्टी वजन वाढण्यासाठी कारणीभूत ठरतात हेच कोणाकोणाला अजून माहीत नाही. पण आहे ना, आपण ह्या गोष्टी घेतोय, आपलं जे लाईफस्टाईल आहे चुकीचं, त्याच्यामुळे आपल्याला वजन आपलं कमी होत नाही. कोणी कोण म्हणतं ताई मी किती वेळा काय काय केलं, वर्कआउट करते, हे करते, ते करते, तरी पण माझं वजन कसं काय कमी होत नाही किंवा माझं वजन वाढतच चाललंय. तर आपल्याला जर PCOD असेल, थायरॉईड असेल, BP असेल, कुणाकोणाला हार्टचा प्रॉब्लेम असेल, भरपूर काय काय असेल, तर ते पण ह्या न्यूट्रिशननी गायब होतात किंवा आजारसुद्धा बरे झालेले आहेत.
ते
तर काही जण म्हणतात ताई काही उपयोगाचं नाही आहे, मी एवढे एवढे प्रोडक्ट घेतले. तुम्हाला सांगू, इथून डॉक्टर पण आहेत ह्या वेलनेस कोचमध्ये, वेलनेस ह्याच्यामध्ये डॉक्टरसुद्धा आहेत. वेडे म्हणून आहेत का ते? डॉक्टरांना काही माहीत नाही का ह्यानी किडनीवर प्रॉब्लेम होतो का कशावर प्रॉब्लेम होतो किंवा आतडीच खराब होतात? काही होत नाही, फक्त आपला समज असतो. तर डॉक्टरसुद्धा इथं डॉक्टरांनी आपलं वजन कमी केलेलं आहे आणि डॉक्टरसुद्धा पूर्ण न्यूट्रिशन वगैरे घेत असतात, ते काय वेड म्हणून नाही घेत. तर पूर्ण प्रॉपर माहिती अगोदर काढली पाहिजे आणि नंतरच. कोण कोण 8-8 वर्षापासून हे लोकं घेत आहेत, ते काय वेडे म्हणून नाही घेते, कोणाला कसलाच प्रॉब्लेम नाही झाला आहे. ठीक आहे. तर आपलं वजन जे आहे ते आपल्याला थायरॉईड असेल तर आपलं वजन वाढतं, कोणाकोणाला PCODचा त्रास असतो त्याच्यामुळं पण वजन वाढत असतं.
कोणा
तर आता इथं मी ना माझं शेक बनवून घेतलेला आहे. तर हा शेक मी जो आहे मिक्सरमध्ये बनवून घेतलेला आहे, कारण माझं जे शेकर आहे ते बारामतीला राहिले, त्याच्यामुळं मला मिक्सरमध्येच बनवावं लागला. आणि मिक्सरमध्ये पण खूप छान होतं बरं का शेक, त्या शेकरपेक्षा मिक्सरमध्ये खूप छान होतो आणि मला हाच आवडतो. तर छान झालेला आहे आणि मला पातळ आवडतो, त्याच्यामुळे घट्ट नारड्याखाली जात नाही. आणि मी घेतलेला आहे मँगो फ्लेवरचा, खूप छान लागतो, मला खूप आवडतो. तर झालेला आहे आपला शेक तयार. तर आता मी शेक घेणार आहे आणि पूर्ण हे आपण वर्कआउट करतो ना पूर्ण एनर्जीनिशी करतो, कारण त्याच्यामध्ये फ्रेश असतं. फ्रेश आपल्याला वर्कआउट करताना दम लागत नाही किंवा थकत नाही. आपण थकलो तरी त्या फ्रेश पिलं की आपण परत एकदा जोमाने वर्कआउट करायला लागतो. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये जे सॉन्ग देतात पाठीमागे बॅकग्राऊंड सॉन्ग लावतात, चेअरअप सॉन्ग असतं ते खूप छान असतं, खूप छान पद्धतीने आपल्याला ते समजून सांगतात, आपल्याकडनं करून घेतात वर्कआउट वगैरे. ज्यांना त्रास होतो वर्कआउट करायला नको वाटतं त्यांच्यासाठी खूप छान चेअरअप असतं. त्यांनी त्या चेअरअप सॉन्गनीच आपल्याला नाचू वाटतं आणि अंगात स्फूर्ती दाटून येते, खूप छान वाटतं. तर ते मी शेक वगैरे पिलेला आहे. आणि त्यानंतर न्यूट्रिशनच्या गोळ्या वगैरे ज्या आहेत ते तुम्ही जर जॉईन झाला तर तुम्हाला कळेलच काय आहे न्यूट्रिशन नक्की ते. तर ते खाल्लं आणि त्यानंतर आता मी इथं भाजी वगैरे बनवून घेत आहे. तर आज बनवलेली आहे कसली मिरची काय माहिती, मला माहीत नाही, भावनगरी मिरची काहीतरी म्हणतात ह्याला, तर ती बनवलेली आहे भरून आणि खूप छान झाली होती, टेस्टी. तर त्यानंतर मी 11 वाजता तुम्हाला एक फळ खायचं आहे कोणतं तरी. त्यानंतर मग 12, 12:30, 1 वाजताच्या दरम्यानमध्ये तुम्हाला प्रॉपर जेवण करायचं आहे. जेवणामध्ये तुम्ही डाळ, भात, भात बंद, डाळ, भाजी, भाकरी किंवा सलाड त्याच्याबरोबर हे सगळे पदार्थ खाऊ शकतात. तर मी भाकरी केवढी बनवते तुम्हाला दाखवते. मी ज्वारीचीच भाकरी खायची, बाजरी चालेल पण ज्वारी चांगली असते पचण्यासाठी आणि त्याच्यामध्ये फायबर वगैरे पण असतं, त्याच्यामुळे गरम गरम मी भाकरी खाते. मला ना तुम्हाला खोटं वाटेल, मला भाकरी अजिबात आवडत नव्हती ती तर ज्वारीची, अजिबात म्हणजे अजिबात. पण जेव्हापासून मी माझ्या आरोग्याची काळजी घ्यायला लागली तेव्हापासून आपोआप मला भाकरी आवडायला लागली. भाकरी तुम्ही बघू शकता माझ्या तळहाता एवढीच आहे, थोडीशी मोठी तळहातापेक्षा आणि एकदम पातळ आहे, कारण मला पातळ भाकरी आवडते. तर हे सगळं मी जेवायला घेऊन बसलेले आहे आणि आता किती वाजलेले आहेत हे तुम्हाला मी दाखवते. आता वाजलेले आहेत 11:30. तर 11:30 ते 12:30 ह्या टाईममध्ये मी जेवत असते. तर आता मी जेवायला बसलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला जर परत भूक लागली 3 वाजता तर तुम्ही त्याच्याबरोबर काकडी, गाजर जे सलाड आहे ते पण खाऊ शकता.
जेवायला बसलेली आहे मी.
आणि संध्याकाळचं जेवण आहे ते पण तुम्ही 7च्या आतमध्ये करू शकता.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका.
तर मी संध्याकाळी काय खाते हे नक्की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.